रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं नाशिक शहरात विविध असे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये जेल रोड नाशिक रोड शहराच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको हॉस्पिटल नाशिक रोड या ठिकाणी I T sale Nashik जिल्हा अध्यक्ष आकाश घुसळे यांच्या नेतृत्वाखाली नामदार आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळ तसंच बिस्किट वाटप करण्यात आले. यावेळी सुहास घुसळे, संकेत गांगुर्डे, राजन वाईकर, मिलिंद उनवणे, रोहित जाधव, योगेश गांगुर्डे, तुषार घोडके, नामंतर पगारे, अशोक आहिरे, आदर्श सावंत, राहुल पगारे, अजय गायकवाड, प्रवीण कर्डक, जयेश निकम, राहुल सोनवणे आदींसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तसंच राहुल मित्र मंडळाचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय भीम, नमो बुद्धाय. मी Akash Dilip Ghusale, Republican Party of India Athawale पक्षाचा रिपब्लिकन पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता, सोशल मीडिया I T सेलचा नाशिक जिल्ह्याचा अध्यक्ष. आज सन्माननीय देशाचे गोरगरिबांचे नेते, लोकनेते आणि दलित समाजाचा बुलंद आवाज सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या जन्मदिवसाच्या वाढदिवसाच्या मी सर्वात प्रथम त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बिटको हॉस्पिटल येथे आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तसेच राहुल मित्र मंडळ भीमनगरच्या वतीने आज गोरगरिबांना बिस्किट वाटप, फळे वाटप या आमच्या पक्षाच्या वतीने करण्यात आले. आणि लोकनेते रामदासजी आठवले साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातातून त्यांच्या हातून या समाजाची, देशाची आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाच्या वतीने त्यांना तथागत गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.